जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी सन 2025 ते 26 साठीचा 40 कोटी 48 लक्ष रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. यंदाच्या अर्थसंकल्पातून मानव विकास निर्देशाकाशी निगडीत आरोग्य, शिक्षण, ग्रामीण पाणी पुरवठा यांच्या योजनांवर भर देण्यात आला आहे. विशेष करून जिल्हा नियोजन समितीतून निधी न मिळू शकणाऱ्या शिक्षण विभागासाठी शाळा इमारती, वर्गखोल्या तसेच संपर्कहीन गावांना साकव पूल आणि रस्त्यासारख्या सुविधांवर यंदाच्या अर्थसंकल्पात भर देण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या इतिहासात दुसऱ्यांदा प्रशासकामार्फत अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. सन 2024 ते 2025च्या तुलनेत 2025 ते 26च्या अंदाजपत्रकात 2 कोटी 54 हजारांना वाढीव मान्यता मिळाली. यंदाच्या अर्थसंकल्पात सर्वाधिक 8 कोटी 80 लक्ष रुपयांची तरतूद ही शिक्षण विभागावर करण्यात आली आहे, तर बांधकाम विभागाला 8 कोटी 50 लक्ष रुपये तरतूद करण्यात आली आहे. आरोग्य विभागातील औषधी आणि यंत्रसामग्रीची कमतरता आणि आवश्यकता लक्षात घेऊन 7 कोटी 90 लक्ष रुपये तरतूद केली आहे. या व्यतिरिक्त महिला बालकल्याण विभागासाठी 1 कोटी 90 लक्ष, ग्रामीण पाणी पुरवठा विभागात नळजोडणीसाठी 3 कोटी 60 हजार, समाज कल्याण विभागासाठी 1 कोटी 25 लक्ष, ग्रामपंचायत विभागासाठी 2 कोटी 50 हजार, कृषी विभागासाठी 1 कोटी 50 लक्ष, पशुसंवर्धन विभागासाठी 1 कोटी, जलसंधारण विभागासाठी 1 कोटी 50 लक्ष, पंचायत राज कार्यक्रमासाठी 3 कोटी 50 हजारांची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, मुख्यालय का वित्त अधिकारी प्रवीण देवरे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी मंगेश घोल तसेच संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
व बाल विकास, समाज कल्याण, ग्रामपंचायत, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग या सर्व विभागांसाठी देखील रास्त त्या मागण्यांचा विचार करून तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. तरतुदीचा सारांश साधारणतः अशा प्रकारे राहणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागास 2025-26 या वर्षाकरता 7 कोटी 90 लाखाच्या योजना घेण्यात आलेल्या आहेत. शिक्षण विभागाअंतर्गत 8 कोटी 80 लाखाच्या योजना प्रस्तावित आहेत. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत 1 कोटी 90 लाख, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाअंतर्गत 3 कोटी, समाज कल्याण विभाग 1 कोटी 25 लक्ष, ग्रामपंचायत विभाग 2 कोटी, कृषी विभाग 1 कोटी 50 लक्ष, पशुसंवर्धन विभाग 1 कोटी, जलसंधारण विभाग 1 कोटी 50 लक्ष, पंचायत राज कार्यक्रम अंतर्गत 3 कोटी, बांधकाम विभागाअंतर्गत 8 कोटी 50 लक्ष अशा तरतुदी प्रस्ताव अंतिम करण्यात आलेल्या आहेत. यासोबतच आपल्या सहाही पंचायत समित्यांनी आपापल्या सभेत मंजूर केलेले अर्थसंकल्प देखील एकत्रित केलेला आहे. ग्रामीण पाणी पुरवठा व देखभाल दुरुस्ती निधी अंतर्गत स्वतंत्र बजेट करण्यात येतो, तसेच घसारा निधीचा एक बजेट असतो, हा देखील या अंदाजपत्रकात समाविष्ट आहे.
या सर्व माहितीची एक प्रेस नोट तयार केलेली आहे, पत्रकार बंधूंना ती शेअर करण्यात येणार आहे. अजून काही शंका असणार तर अर्थ विभागात आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येईल. तरी सर्वांना विनंती आहे की शंका असेल तर कृपया आपण अर्थ विभागात संपर्क करावा.
कॉंग्रॅच्युलेट पण करतो की आता आपला जे बजेट आहे आपण पेश करतो आणि या बजेटमध्ये जे सर्व इम्पॉर्टंट गोष्टी आहे, एज्युकेशन, हेल्थ किंवा महिला बाल कल्याण, ते आपण प्राधान्यमध्ये घेतलेली आहे. आणि जसा शिक्षण विभागच्या जे मी सांगू इच्छितो की शिक्षण विभागच्या DPCमध्ये, TSPमध्ये हेड होत नाही जिल्हा परिषदच्या स्कूलच्या, तर त्यामुळे आपण शिक्षण विभागला सर्वाधिक बजेट दिलेलं आहे क्लासरूमसाठी. यामध्ये शिक्षण विभागला 8 कोटी 80 लाख आपण नवीन क्लासरूम आणि बिल्डिंगलेस स्कूल जे आहे त्यासाठी आपण 8 कोटी 80 लाख शिक्षण विभागाला सर्वाधिक जास्त आपण दिलेली आहे. तदनंतर आपण बांधकाम विभागला 8.5 कोटी दिलेले आहे. त्यामध्ये आपण जे फोकस येणार आहे, सब सेंटर, PHC, त्यावर आपण फोकस करणार आहे की त्यामध्ये एनकॉसची अनुषंगाने जी आपला रिपेअर किंवा नवीन काही गोष्टी करावा लागेल ते बांधकाम विभाग PHC आणि सब सेंटरवर ते फोकस करतील. आणि डिस्कनेक्टेड विलेजेस जे आहे आपला धडगाव अक्कलकुवामध्ये काही विलेजेस आहेत त्यांच्याकडे रोड नाही किंवा रोड बरोबर नाही, तर ते आपण प्रधानमध्ये घेतलेली आहे. आणि हे 8.5 कोटी जे आहे ते आपण सुद्धा तिथे आपण देणार आहे. और उसमें सारे काम जो है अपन ये सारी चीज़ों को PHC, sub centre और ऐसे डिस्कनेक्टेड विलेजेस के लिए हम लोग यूज़ करने वाले हैं. दूसरा, आरोग्य विभाग में जैसे मेडिसिन की कमतरता को देखते हुए हम लोगों ने आरोग्य विभाग को भी 7.5 कोटी 90 लाख दिया है, जिसमें अपन मेडिसिन, इक्विपमेंट्स, एनकॉससाठी किंवा काही रिक्वायरमेंट जे आहे ते आपण आरोग्य विभागासाठी 7 कोटी 90 लाख दिलेलं आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभागच्या आपण यावेळेस निधी दिलेला आहे, 3 कोटी दिलेला आहे. आणि FSTC जे आहे, हाऊसहोल्ड टॅप कनेक्शन, या आपण प्रधानमध्ये घेणार आहे या निधीमध्ये. आणि बाकी सगळे जे आहे सर्व डिपार्टमेंटला आपण निधी दिलेला आहे. आणि यामध्ये दिव्यांग कल्याण विभाग जे आहे 5% जे होतील ते 33 लॅक्स होतील 5% के हिसाब से, बट हम लोगों ने उसको बढ़ा के 60 लैक्स किया है ताकि दिव्यांग बंधुओं को हम अलग से कुछ उनके लिए कर पाए. तो सारे डिपार्टमेंट को हम लोगों ने इसमें प्राधान्य, जो भी हमें एक्चुअली में सबसे ज़्यादा ज़रूरत है उस चीज़ों को हम लोगों ने प्राधान्य देते हुए हे बजेट जे आहे सर्व जे जास्त आपली नंदुरबारची गरज आहे शिक्षण, आरोग्य आणि महिला बाल कल्याण यावर आपण फोकस केलेलं आहे. आणि हे जे बजेट आहे सर्व लोक आदिवासी लोकांसाठी म्हणजे हे बजेट आहे. आणि आपण या बजेटमध्ये मॅक्सिमम जे होऊ शकते बेस्ट क्वालिटी वर्क्स ते आपण करून घेण्याचा प्रयत्न करतो.